नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण दिवाळीचा बनवणारे किल्ला 2025-26. चला तर माती आणि दगड आणायला जाऊ. हे बघा, शिवेंद्रने किल्ला केलेला आहे. मला हा राजगड वाटतोय, राजगड वाटतोय काका, राजगड. हे बघा, इकडून इकडून जायचं, भारीच केलं.
प्लास्टिक टाक बाजूला.
आता माती भरायचं काम चाललेलं आहे. एवढे पोते माती झाले, अजून एक पोत आहे. उचलतंय का? असू दे, घ्या चल. ते तिकडे पहिलं तिकीट ठेवून येते ह्याच्या इथे. नीट जावा, सावकाश जावा बरं का. तर मित्रांनो, दोन पोते आपण घेऊन घरी चाललेले आता. अजून एक पोत आहे शेतात, एक ही दोन पोते घरी ठेवू आणि ते एक पोत न्यायला येऊ आणि मग आपण किल्ल्याला चालू सुरू करू. माती आणून झालेली आहे. आता आपण वास्तू बनवले, त्याला आपण कलर करूया.
करू का पण?
आम्ही बनवलाय राजवाडा, अजून धान्य कोठार बनवले, तानाजी स्मारक बनवले. भूमिपूजन झालेलं आहे. शिवाजी महाराज की
ये झोपलीत माणसं. सायकलवर नका आणू ती.
एवढी तिथंच धरून मी तेवढा चला शिवाजी महाराज की जय.
3, 2, 1. बनवतोय की स्टार्ट काय? तिकडे ते आता दगड.
ती दगड जरा बाहेर दिसते मला.
आता आलं बघ.
होय का, ती बाहेर नाही ना येत जरा?
नाही येत, फक्त त्याला ते सांग घाण काय अजिबात नाही.
नाही येत. मग लय आज घासून बनवलाय आम्ही.
होय.
का नाही भिंतीला बघा की.
हम्म.
अजून एक मग राजा.
मग मागच आहे टाकीवर. नको मला नाही बरं कसं लागतं. शिवेंद्र, भूक लागली तर जेवून घे, डबा आहे ना? हा, आणि नंतर कर पाहिजे तर.
हे बघ काय लिहिलंय एस
काय रे, हसतोच मला.
हे बघ, इकडं बघ. बघ तिथे दिसतंय का आपण इकडं जा. इकडं. इकडं ना.
काय ती मांजर बसतो गाडीवर. गाडी लावली ना लावली की लगेच गाडी जाऊन.
किल्ला करता करता हे मधीच कराटेचे शो बघा. ह्याला जायचं आहे आता क्लासला, त्यामुळं हा किल्ल्याच्या कामातून निवृत्त झाला आणि आता चाललाय कराटे क्लासला.
मला काय तुला हसायला कसं काय येतं रे?
मग काय रडायला येईल वे?
अहो त्याला आम्ही सांगत नाही तरी ते हसतंय.
अरे
बोटानं करतोय. बोटानं नको ना करू मग आम्ही
जे बोटानी करतेत करू नका.
ब्रशानं बसाय ना नीट माया.
मग नको करू.
अरे मध्ये मध्ये शिरक.
तू त्या साईडला कर, मी मागच्या साईडला करतो. जा. ए इकडे ये तू. मला इकडे ये.
आयला आज तरी होते का पूर्ण? हा
काय माहित.
तुझा बसला असा?
अरे असं वाटतंय सापच रांगावती बघ की. एवढा मी डार्क दिलाय बघ की. तुझं बघ डार्क आणि माझा बघ.
पण कसं बसा ना माझ्या ह्याला गार.
माझ्या बसतोय लगेच. ते 5-10 मिनिटं ब्रश पाण्यात ठेव, बरोबर बसेल.
तुझा बसला असा?
मला कितीला न्यायला आला?
ये आली गाडी.
2:30. चालू केला 3ला.
फिनेल होतो का तिथं?
नंतर रात्री वापर.
म्हणजे ही येत नाही वासना साप बीप, नाही तर अडचणीत जाऊन बसतो ना.
उलट भारी आहे, किल्ल्याला पण चांगला होईल कलर.
कडेला फिनेल वाचायचं तिकडं.
व्हिडिओ काढा की काढा अजून.
काढलं की हे काय चाललंय मग अजून कशाला आता?
असं दाखवायचं का? असं तुम्ही एकाच जागा असं उभं राहता, असं दाखवायचं का हे असं दाखवायचं हे कसं कलर बनवतोय, हे कसं कसं मिक्स करतोय.
दाखवले सगळे, सगळं दाखवले. अरे त्याच्या पाठ येतोय.
मग ह्याच्यात नाही ना जाऊ शकत.
असं लावायचं असं.
काय तुमचं तुम्ही थोडं करा कलर करा.
काय
तुमचा व्हिडिओ काढतो, काढ रे.
थांब नको, हात सगळे खराब झाले ते.
अहो नाही होत, निघतं परत.
थांबा, मारू नको.
नुसता ब्रश फिरवा, इथं फिरवा. काकीला थोडं बोलव रे करायचं. जा काकीला बोलव.
काकी नाही यायची.
नाही काकी कर, जा बोलवा. काकी इकडे.
यशाला कलर दिल्यावर देते हो. गप्पी.
फिनेल काय टाकायची आठवण करा मला. ए राजा, ते बॉल टाकशील ते ह्याच्यावर. अजून झालं नाही ना?
नाही.
झालं का?
अजून आतल्या बाजूला ती पांढरे टाकायची.
कुठलं पांढरं?
हेच की, ही पांढरं अजून आतल्या बाजूला टाकायची.
मी तर उद्या बे नुसती बाबा.
ऐ जाय. काय नाही.
आता कशाला त्याला सारखं त्रास देतोस? कर की तू.
तुम्ही येणार का मदत कराय मला?
येतो. अशा रीतीनं हा किल्ला पूर्ण झालेला आहे. आता हळू यायचं राहिले. हळू आली का नाही?
सगळी लावून म्हणतात.
अर्ध्यापेक्षा जास्त खराब तरी पण लावली.
अरे महाराजांना खाली कसं टाकले रे? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.